आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel Maharashtra news eighteen. Shegaon नगराध्यक्ष पदाच्या अपक्ष उमेदवार कोमल जगदीश चंडाळे यांच्यामुळे राजकीय पक्षांची झोप उडाली. कोमल यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शेगाव नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कोमल जगदीश चंडाळे सतरा नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज भरताच संपूर्ण शेगावमध्ये सुरू झालेल्या चर्चा, मिळणारा उत्स्फूर्त जनसमर्थन आणि लोकांनी दाखवलेला अभूतपूर्व विश्वास पाहता राजकीय पक्षांच्या अंतर्गत मंडळांमध्ये चांगलीच घालमेल माजल्याचे दिसत आहे. कोमल चंडाळे अत्यंत कुटुंबातून आलेल्या पण असामान्य नेतृत्वाची धडाडी असलेली उमेदवार, सामान्य घरातील, दिखाऊ प्रचार नसलेली पण नितांत प्रामाणिकपणे शहरासाठी काहीतरी करण्याची तीव्र इच्छा असलेली कोमल चंडाळे राजकारणाला अक्षरशः हलवून सोडत आहेत. शेगावचा विकास हेच ध्येय, भ्रष्टाचारमुक्त, पक्षीय दबावाशिवाय प्रशासन, शहरातील प्रत्येक नागरिकाला विना त्रास सेवा मिळावे हे प्राथमिक ध्येय, संतनगरीचा यथोचित विकास, स्वच्छता, नियोजन आणि शिस्त, पर्यटन वाढवण्यासाठी महत्त्वाच्या सुविधा उभारणे, महिलांसाठी सुरक्षितता, आर्थिक सबलीकरण, तरुणांसाठी रोजगार निर्मिती, शहरातील समस्या झटपट निवारण, लोकांची समस्या माझी समस्या हा त्यांच्या कार्यतत्वाचा भर. लोकांच्या मनात फक्त एकच वाक्य, ही महिला बदल घडवू शकते, असे कोमल चंडाळे यांनी बोलताना केले.
नमस्कार, मैं कोमल जगदीश चंडाले, मैं नगर अध्यक्ष के लिए खड़ी हूँ.